यानंतर एक महत्त्वाची बातमी येते, मराठा ओबीसी आरक्षणावरील सर्वपक्षीय बैठक जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. मुसळधार पावसामुळे सर्वपक्षीय बैठक रद्दचा निर्णय घेण्यात आलेला आहे. उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता सर्वपक्षीय बैठक पार पडणार आहे. तर मराठा ओबीसी आरक्षणावरील जी बैठक होणार होती सर्वपक्षीय बैठक ती रद्द करण्यात आलेली आहे. उद्या संध्याकाळी ही बैठक पार पडणार आहे. मुसळधार पावसामुळे सर्वपक्षीय बैठक रद्द झाल्याचं सांगण्यात येत आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. पंकज, मराठा ओबीसी आरक्षणावरील खरं तरी महत्त्वाची बैठक होती, ती रद्द झाल्याची बातमी समोर येते.
असते म्हणजे समुद्राच्या भरतीची वेळ आणि मुसळधार पावसाची वेळ एक असते, त्यावेळी खरं तर मुंबई पाण्याखाली तुंबली जाते. मुंबईत बऱ्याच ठिकाणी पाणी भरलं जातं आणि असंच आज देखील होताना पाहायला भेटत आहे. दोन वाजले आहेत आणि दोन वाजता मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्याचबरोबर समुद्राची भरती देखील मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि या भरतीमुळे समुद्राची लाटा आहे या चार पॉईंट चाळीस मीटर इतक्या उंचीच्या असणार आहे. खरं तर यामुळे मुंबईत पाणी भरण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे.
निश्चित मुसळधार पावसामुळे सर्वपक्षीय बैठक रद्दचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मराठा ओबीसी आरक्षणावरील सर्वपक्षीय जी बैठक आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची अशी बैठक पार पडणार होती. मुसळधार पावसामुळे सर्वपक्षीय बैठक रद्दचा निर्णय घेण्यात आलेला आहे. उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता सर्वपक्षीय बैठक पार पडणार आहे. तर मराठा ओबीसी आरक्षणावरील सर्वपक्षीय बैठक जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय कालपासून मुंबईला मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बघायला मिळतोय. अनेक ठिकाणी पाणी साचल्याची सुद्धा घटना बघायला मिळतात. या पार्श्वभूमीवरती मराठा ओबीसी आरक्षणावरील सर्वपक्षीय बैठक जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. मुसळधार पावसाच्या पावसाच्या कारणामुळे ही सर्वपक्षीय बैठक रद्दचा निर्णय घेण्यात आलेला आहे. उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता सर्वपक्षीय बैठक पार पडणार आहे. या बैठकीला अनेक महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित राहणार होते, पण पावसामुळे ही बैठक रद्दचा निर्णय घेण्यात आलेला आहे.